नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला काळ्या तिळाची चटणी बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवर मी ही कढई गरम करून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये हे काळे तीळ आहेत ते आपण भाजून घ्यायचे आहेत. हे 100 ग्रॅम काळे तीळ आहेत. मंद गॅसवरती 2 ते 3 मिनटं फक्त भाजून घ्यायचे आहेत. जास्त भाजायचे नाही आहेत, जर हे करपले तर चटणी आपली कडू होणार, म्हणून मंद गॅसवर 2 ते 3 मिनटं फक्त गरम करून घ्यायचे आहेत. तडतड असा आवाज यायला लागला की समजायचं आपले तीळ भाजले गेले आहेत. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तीळ काढून झाले की त्याच कढईमध्ये मी 10 ते 12 ह्या लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आता आपण भाजून घ्यायच्या आहेत. ह्या सुक्याच भाजायच्या आहेत, त्याच्यात तेल वगैरे काही घालायचं नाही आहे. लसणामुळे कसं चटणीला आपल्या खूप छान टेस्ट येते. आता हे लसूणसुद्धा भाजून झाली आहे, ही मी काढून घेते. आता ह्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं आहे ते फक्त गरम करून घेणार आहे. गॅस मी बंद केला आहे कारण की कढई आपली चांगली गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं फक्त गरम करून घेणार आहे. हे सगळं साहित्य आपण गरम करून भाजून करून टाकलं ना की खूप छान अशी चव येते चटणीला. आता ह्या एका भांड्यामध्ये मिक्सरच्या हे जे आपले तीळ आहे ते थंड झालेले आहेत, ते आता ह्याच्यामध्ये मी काढून घेते. हे अर्धा चमचा जिरं घालायचं आहे भाजलेलं, भाजून घेतलेल्या लसणीच्या पाकळ्या त्या घालायच्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा मी मालवणी मसाला घालते. हा मसाला तिखट आहे त्याच्यामुळे मी अर्धा चमचाच घालते. पाव चमचा लाल तिखट घालते. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मसाल्याचा वापर करा. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे जे सगळं मिश्रण आहे ते असं बारीक आपण वाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता ही चटणी आपली चांगली वाटून झालेली आहे, तयार आहे आपली काळ्या तिळाची चटणी. ही तिळाची चटणी आरोग्यासाठी सुद्धा चांगली असते व चवीला सुद्धा छान लागते. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा एका भांड्यामध्ये मी आता ही काढून घेते. जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.